श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयात रिंगण सोहळा उत्साहात पार पडला.
मंगळवारी प्रशालेत आषाढी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संस्थेचे सहसचिव अक्षय पाटील, संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते माऊलींचं पूजन संपन्न झालं. प्रशालेच्या प्रांगणात सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी लेझिम पथक रिंगण सोहळा सादर केला. तसंच कवठेगाव इथंही विद्यार्थ्यांनी नृत्य, रिंगण सोहळा, लेझिम नृत्य, माऊलींचे विविध तालात आपले अभिनय सादर केले. कवठेगावातील विठ्ठल मंदिरात अतिशय भक्तिमय वातावरणात आरती, महापूजा संपन्न झाली. कवठे ग्रामस्थ आणि विठ्ठल मंदिर समितीचे विश्वस्त यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या भक्तिमय दिंडी सोहळ्यात संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ तसंच विठ्ठल भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.